जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय छत्रपती शिवाजी महाराज. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका, हीच माझी नम्र विनंती. काही शब्द माझे कडू पण लागतील कुणाला, तर काही शब्द गोड लागतील. कुणाच्या मनाला शब्द लागतील त्यांनी लहान भाऊ समजून किंवा मोठा भाऊ समजून मला माफ करा. कारण की गुढीपाडवा का साजरा करतोय, गुढीपाडव्याचं सत्य काय आहे, या आपल्या जनतेच्या डोल्यावर अजून पट्टी आहे, या रयतेच्या जोडल्या डोल्यावर पट्टी आहे, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. गुढीपाडवा म्हणजे आनंदाचा दिवस. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा म्हणजे नवीन अंगाला कपडे. गुढीपाडवा म्हणजे घराला नवीन रंग. गुढीपाडवा म्हणजे अंगणात काढलेली नवीन नवीन प्रकारची रांगोळी. गुढीपाडवा म्हणजे एका बांबूला टांगलेला तांब्या. गुढीपाडवा म्हणजे घराला केलेली पूजा. गुढीपाडवाच्या सर्वांना शुभेच्छा देणारच नाही मी, कारण की या दिवशी माझ्या राजांचा खून केला गेला, माझ्या राजांना मारले गेले. माझे राजे म्हणजे छत्रपती संभाजीराजे. या दिवशी माझ्या राजां राजांचा शिर कापला गेला. ह्या दिवशी माझ्या राजांची जीभ छाटली गेली. ह्या दिवशी माझ्या राजांचे डोले काढले गेले. या दिवशी माझ्या राजांचे तुकडे तुकडे करून नदीमध्ये फेकले गेले. ना ह्याच दिवशी माझ्या राजांची एक मुंडकी एका बांबूला, एका भाल्याला लटकवून अख्ख्या गावोगावी फिरवली गेली. ह्याच दिवशी माझ्या राजांची अंमलबजावणी केली गेली की ह्या राज ह्या छत शिवाजी ह्या संभाजी राजांची कोणी तुकडे जमा करून शिवले शिवले म्हणजे स्पर्श केला तर त्याला मारून टाकेन. ह्या दिवशी माझ्या राजांचा खून केला गेला ना तो दिवस आपण आनंदाने साजरा करायचा. अरे एक महार जातीच्या गणपत महाराणी जे न घाबरता न घाबरता त्यांनी जे नदीचे तुकडे जमा करून नदीवरचे शिवाजी छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजीराजांचे तुकडे जमा करून शिवले गेले आणि महारवाड्यामध्ये जाळले गेले, अंतिम संस्कार केले गेले. अंतिम संस्कार त्या त्या काली महारांना समजले की बाबा हे आपले राजे आहेत.
याही कुणाला न घाबरता, मुघलाला न घाबरता, ब्राह्मणाला न घाबरता त्याही महाराजांना अग्नी दिली ना. आज ही जनता तोच दिवस म्हणून साजरा केला जातोय, आनंदाने थाटामाटाने साजरा केला जातोय. अरे ह्या राजाने जनतेचा विचार केला, ह्या राजाने स्वराज्याचा विचार केला, ह्या राजाने माय लेकींचा विचार केला, ह्या राजाने आपले पिताचा म्हणजेच आपल्या शिवाजी महाराजांचा बदला घेतला गेला. ह्या राजाने अपराधीला शिक्षा केली गेली ना, त्याच राजाचा ह्या दिवशी आज मर्डर केलाय ना, तोच दिवस आपण नवीन वर्ष म्हणून साजरा करायचा. अरे तू तुमच्या जिंदगीवर तुम्हाला जाण असली पाहिजे की आपण काय करतोय. अरे लहान मुलांना माहिती आहे की आपण काय करतोय ते. पहा लहान मुलांच्या मनात काय भावना आहेत ते.
नुक नुक या राशी त्या राजाचे तुकडे करे करून नवा नदीत टाकले म्हणून आम्ही साजरा साजरा करत नाही नाही.
या दिवशी आमच्या राजांचं तुकडे करून गावात नदीत टाकले गेले, म्हणून आम्ही हा सण गुढीपाडवाचा सण साजरा करणार नाही म्हणजे नाही.
या या आम्हाला नवीन कपडे नको, आम्हाला नवीन रंग नको, आम्हाला रांगोळी, आम्ही आम्हाला
नको आम्हाला हे नवीन कपडे, नको घराला नवीन रंग, नको आम्हाला दारात रांगोळ्या, नको आम्हाला ते गुढी.
आम्ही सण साजरा करणार नाही म्हणजे नाही.
नाही म्हणजे नाही.
जी गोष्ट लहानांना कळू कळू शकते ती गोष्ट मोठ्यांना का नाही कळू शकत? का आपण डोळ्यावर अंधार घेतलाय? म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा करू नका, गुढी ही उभारू नका, हीच माझी मनापासून इच्छा आहे. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान.